नमस्कार, इंडियन किचनमध्ये मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत गऱ्याचे लाडू कसे बनवायचे ते. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी तर 3 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, एकदम बारीक रवा आहे. याच वाटीने मी 3 वाटी हा रवा घेतलेला आहे आणि याच वाटीने 2 वाटी मी साखर घेतलेली आहे, काजू बदाम बारीक केलेले, विलायची आणि याच वाटीने 1.5 वाटी तूप मी घेतलेलं आहे. त्यासाठी लागणार आहे आणखी पाणी. अशा प्रकारे सामान आपल्याला गऱ्याच्या लाडू बनवण्यासाठी लागणार आहेत. इथे मी कढई ठेवलेली आहे ज्यामध्ये मी रवा भाजून घेणार आहे. ती कढई मी आता सुरू करते आणि ह्या बाजूला मी पाक करून घेणार आहे. त्यामध्ये मी ही साखर आणि साखर बुडेल इतकं पाणी मी टाकणार आहे. ही 2 वाटी साखर मी या पातेल्यात टाकून घेत आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी. साखर बुडे इतकंच पाणी आपल्याला टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. आपली साखर बुडेल इतकंच पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. आणि आपल्या इकडे गरा भाजेपर्यंत आपला पाक तयार होतो, त्यामुळे कमी गॅसवरच आपल्याला ते ठेवायचं आहे. साखर विरघळून घ्यायची आहे आणि आपण आता रवा भाजायला घेणार आहोत. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये टाकून घेऊया तूप थोडंसं. आता तूप छान प्रकारे गरम झालेलं आहे, आता त्यामध्ये टाकून घेऊया आपण हा गरा. मस्त कमी आचेवर आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. आपला पाक एका बाजूला होत आहे आणि मी इकडे एका बाजूला रवा भाजून घेत आहे. आता थोडंसं आणखी यामध्ये मी तूप टाकणार आहे. आणि ते पण छान असं मिक्स करून कमी गॅसवरच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे, जास्त लालही करायचा नाहीये. आपल्या पाकाला छानपैकी अशी उकळी आलेली आहे. आपल्याला एक तारीच पाक करायचा आहे. छान अशी उकळी एक 5 मिनिटं आपल्याला हा पाक असा शिजू द्यायचा आहे, तेव्हा एक तारी पाक तयार होईल. तुम्ही पाहू शकता किती छान असा रवा भाजलेला आहे. साधारण ह्याला 20 मिनिटं मी मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे आणि इकडं आपला पाक पण तयार झालेला आहे. आपला पाक तयार झालेला आहे. तयार झालेला पाक कसा ओळखायचा, आपल्याला एक तारी पाक घ्यायचा आहे. असं एका ह्याच्यात घेऊन चमच्यामध्ये किंवा उलथन्यावर आपल्याला असे थंड झाल्यानंतर थेंब टाकायचे आहे. आणि शेवटला अशी जी एक तार धरत आहे तुम्ही पाहू शकताय, ते तार होईपर्यंत आपल्याला ते उकळून घ्यायचं आहे.
मस्त तयार झालेला आहे हा आपला पाक. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि पाक थोडासा थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. इकडे आपला गरा भाजतच आलेला आहे, भाजलेलाच आहे. थोडंसं 2 मिनिटं आणखी परतून घेणार आहे मी. साधारण 20 मिनिटं झालेले आहे. मी गरा छान प्रकारे भाजून घेतलेला आहे. आता मी गॅस बंद करत आहे. एक कढई मी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये मी राहिलेलं ते तूप आहे ते थोडंसं तूप त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि त्यामध्येच मी ते ड्रायफ्रूट फ्राय करून घेणार आहे. ड्रायफ्रूट फ्राय करण्यासाठी टाकलेले आहेत. काजू बदाम बारीक करून घेतलेले आहेत आणि पिस्ता पण थोडासा मी त्यामध्ये टाकलेला आहे. मस्त फ्राय झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही पाहू शकता छान असं ते भाजलेले आहेत. ते ड्रायफ्रूट मी या कढईत टाकून घेतलेले आहेत आणि असेच आपल्याला ते रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी मगाच बंद करून कढई खाली उतरली आहे. तर ह्याच रव्यामध्ये मी हे विलायची टाकणार आहे, ते पण मिक्स करून घेणार आहे. आपला पाक नॉर्मल असा थंड झालेला आहे. जास्त थंडही करायचा नाही आणि जास्त गरमही घ्यायचा नाही. आणि हे पण जो रवा भाजलेला आहे ते पण थोडंसं गरम आहे, त्यामध्ये आपल्याला हा पाक ओतून घ्यायचा आहे. थोडा थोडा करून तो ओतायचा आहे. तुम्हाला वाटेल की हे बॅटर खूप पातळ झालेलं आहे, पण तसं नाहीये. थंड झाल्यानंतर ते आणखी घट्ट होतं. केलेला सर्व पाक त्यामध्ये ओतून द्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला आता थंड पातळ वाटेल ते, पण थंड झाल्यानंतर हे बघा मी सर्व पाक त्यामध्ये ओतत आहे. हे सर्व पाक टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर सगळ्या गाठी फोडल्यानंतर आपल्याला ते 1 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. 1 तासानंतर आपण ते उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला सांगितलं होतं पाकात रवा टाकल्यानंतर 1 तास ठेवा, पण तो रवाही मिक्स होण्यासाठी किंवा तो पाक चांगला मिक्स होण्यासाठी मला 2 तास लागलेले आहेत आणि असा मस्त असा मोकळा मोकळा तो झालेला आहे. तर आता आपण याचे घेऊया लाडू बांधून. मस्त झालेला आहे, पूर्ण पाक त्यामध्ये गेलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला ते लाडू बांधून घ्यायचे आहे. याच्यावर तुम्ही गार्निशिंगसाठी आणखी पिस्ता वगैरे किंवा मनुके वगैरे टाकू शकता.
तुम्ही पाहू शकता किती छान असा लाडू तयार झालेला आहे. असे सर्व लाडू आपल्याला बांधून घ्यायचे आहेत. खूप मोकळं मोकळं झालेलं आहे ते. तुम्ही पाहू शकता सर्व लाडू बांधून झालेले आहेत. बघा खूप छान असे झालेले आहेत. जर तुम्हाला माझे लाडू आवडले असतील किंवा माझा रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.